मित्रांनो, EDUCATOLOGY या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण चित्रपट पुरस्कार 2024 वरील प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण 4 महत्त्वाचे जे जे चित्रपट पुरस्कार आहेत ते पाहणार आहोत. कोणकोणते पाहूया. या व्हिडिओमध्ये आपण ऑस्कर पुरस्कार 2024, बाफ्टा पुरस्कार सोहळा 2024, फिल्मफेअर पुरस्कार 2024 आणि दादासाहेब फाळके पुरस्कार 2024 हे चारही चित्रपट पुरस्कार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सिनेमासृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार म्हणून गौरवला जाणारा ऑस्कर पुरस्कार या पुरस्काराचे 2024 हे कितवे संस्करण आहे? पहिल्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 96. ऑस्कर पुरस्काराचा 2024 मध्ये हे 96वे संस्करण आहे. तर आपण ऑस्कर पुरस्कार याबद्दल काही यादी पाहूयात. पहिला 96 क्रमांकाचा ऑस्कर पुरस्कारांची विजेत्यांची यादी आपण पाहणार आहोत. दुसरा, best supportive actor Robert Downey. Robert Downey हे बेस्ट सपोर्टिव्ह ॲक्टर हे आहेत. ओपनहायमर या चित्रपटामध्ये त्यांना काम केल्याबद्दल त्यांना बेस्ट सपोर्टिव्ह ॲक्टर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तिसरा आहे best supportive actress Da'Vine Joy Randolph. Da'Vine Joy Randolph यांना बेस्ट सपोर्टिव्ह ॲक्ट्रेसचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, best actor Cillian Murphy. Cillian Murphy यांना बेस्ट ॲक्टर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ओपनहायमर या चित्रपटासाठी त्यांना बेस्ट ॲक्टर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे पाचवा, बेस्ट फिल्म एडिटिंग ओपनहायमर या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. बेस्ट सिनेमॅटोग्राफी ओपनहायमर या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. पुढील सातवा, best director Christopher Nolan. Christopher Nolan यांना बेस्ट डायरेक्टरचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. बेस्ट फिल्म ओपनहायमरला बेस्ट फिल्मचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, 69वा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा कोणत्या राज्यामध्ये संपन्न झालेला आहे? दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, गुजरात. गुजरात राज्यामध्ये 69वा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे.
तर आपण आता फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यामधील काही पुरस्कार पाहणार आहोत. सर्वोत्कृष्ट चित्रपट ट्वेल्थ फेल, 12वी फेल या चित्रपटाला भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता रणबीर कपूर यांना ॲनिमल या चित्रपटासाठी भेटलेला आहे. पुढचा आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट यांना रॉकी और रानी की प्रेम कहाणी या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता क्रिटिक्स विक्रांत मेस्सी यांना ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री क्रिटिक्स राणी मुखर्जी यांना मिसेस चॅटर्जीस नॉर्वे आणि Shefali Shah three of us या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक विधू विनोद चोपडा यांना ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता विकी कौशल यांना डंकी या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री शबाना आझमी यांना रॉकी और रानी की प्रेम कहाणी या चित्रपटासाठी भेटलेला आहे. पुढे पाहूया दादासाहेब फाळके पुरस्कार 2024. सर्वोत्कृष्ट चित्रपट जवान या चित्रपटाला भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट समीक्षक ट्वेल्थ फेल या चित्रपटाला भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान यांना जवान या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री राणी मुखर्जी यांना मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता समीक्षक विकी कौशल यांना साम बहादूर या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री समीक्षक करीना कपूर यांना जाने जान या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक समीक्षक ॲटली जवान या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा यांना ॲनिमल या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक अनिरुद्ध रविचंदर यांना जवान या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता अनिल कपूर यांना ॲनिमल या चित्रपटासाठी भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री डिंपल कपाडिया यांना पठाण या चित्रपटासाठी भेटलेला आहे. अष्टपेलू अभिनेत्री नयनतारा यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट वेब सिरीज फर्जी या वेब सिरीजला सर्वोत्कृष्ट वेब सिरीजचा दर्जा देण्यात आला आहे. चित्रपटसृष्टीतील सर्वोत्कृष्ट योगदान मौसमी चॅटर्जी यांना देण्यात आलेलं आहे. संगीत क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट योगदान के.जे. येसुदास यांना देण्यात आलेलं आहे.
पुढे बाफ्टा पुरस्कार 2024 हा पाहणार आहोत. सर्वोत्कृष्ट चित्रपट ओपनहायमर. दुसरा प्रश्न, दिग्दर्शक क्रिस्तोफर नोलन आणि ओपनहायमर या चित्रपटासाठी. आघाडीचा अभिनेता सिलियन मर्फी ओपनहायमर या चित्रपटासाठी भेटलेला आहे. उत्कृष्ट ब्रिटिश चित्रपट आवडीचे क्षेत्र या क्षेत्रात दिला जातो. British short film Jellyfish and Lobster या चित्रपटासाठी भेटलेला आहे. अशा प्रकारे आपण 4 चित्रपट पुरस्कार पाहिलेले आहेत. बाफ्टा पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार, ऑस्कर पुरस्कार आणि 69वा फिल्मफेअर पुरस्कार या 4 पुरस्कार आपण पाहिलेले आहोत. जाता जाता व्हिडिओ एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.